nandgaon tahsil कार्यालयासमोर कळमदरी येथील नागरिकांचे साखळी उपोषण करीत ढोल बजाव आंदोलन. लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखर पगार यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन. जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील कळमदरी येथील नागरिकांच्या विविध समस्या दूर कराव्यात या मागणीसाठी नांदगाव तहसीलदार कार्यालय येथील प्रवेशद्वारावर टाळ मृदुंग ढोल बजाव आंदोलन करीत साखळी उपोषण करण्यात आलंय. यावेळी नांदगाव तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांना निवेदन देण्यात आलंय. कळमदरी येथील आदिवासी बांधवांना जातीचे दाखले, रेशन कार्ड शिबिर आयोजित करण्यात यावं, रेशन कार्ड त्वरित ऑनलाईन करण्यात यावं, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पस्तीस घरकुल मंजूर आहेत, त्यातील तीनच घरकुलांचं काम सुरू आहे, उर्वरित घरकुलाची कामे त्वरित चालू करावी अशा विविध प्रकारच्या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. यावेळी आंदोलनात माजी सरपंच देवीदास पगार, सदस्य विशाल पगार, हरिदास गांगुर्डे, विनोद सूर्यवंशी, अक्षय पगार, रामदास चव्हाण, राहुल चव्हाण, अमोल पगार, दीपक चव्हाण, सरला चव्हाण, पुतळाबाई चव्हाण, लताबाई चव्हाण आदी ग्रामस्थांनी या आंदोलनात सहभाग घेतला. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्यासह गोपनीय शाखेचे अनिल शेरेकर शेख यांनी चोख बंदोबस्त ठेवलेला होता.
जय जवान जय किसान. मी शेखर पगार. आज nandgaon tahsil समोर ढोल बजाव आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की नांदगाव तालुक्यातील ज्या संबंधित प्रशासनाला आम्ही वारंवार निवेदन आणि पत्रव्यवहार करून देखील कुठल्याही प्रकारे दखल न घेतल्यामुळे आज या झोपलेल्या प्रशासनाला जाग येण्यासाठी आम्ही nandgaon tahsil समोर ढोल बजाव आंदोलन केलं सुरू केलेलं आहे की जे जातीचे दाखले आहेत, या जातीच्या दाखल्यांसाठी पाच पाच दहा दहा हजार रुपये मोजावे लागतात, एका रेशन कार्डासाठी सात सात आठ आठ हजार रुपये मोजावे लागतात. तर या जातीचे दाखले आणि रेशन कार्ड हे आपल्याला मोफत मिळावं आणि शिबिर त्या भरवण्यात यावं यासाठी सुद्धा आज आमचं आंदोलन आहे. कारण जातीचे दाखले नसल्या कारणाने बरेचसे आदिवासी बांधव आणि इतर समाजाचे जे बांधव आहेत यांना घरकुलाचा लाभ मिळत नाही, इतर ज्या शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही आणि आदिवासी समाज जो अशिक्षित असल्यामुळे, अनपढ असल्यामुळे यांच्याकडे जुन्या पुरावे नोंदी नसल्या कारणाने यांना जातीचे दाखले मिळत नाही. त्यासाठी एकोणीसशे पन्नासचा आणि सत्तरचा पुरावा लागतो. परंतु गाडे जे आहेत आपले प्रांत येवल्याचे, त्यांनी सांगितले की जे पुरावे जर नसतील तर आम्ही मंडल अधिकाऱ्यांना चौकशीला पाठवून त्यांना जातीच्या दाखल्यांसाठी शिबिर भरू, त्याच्यासाठी तुम्हाला येवल्याला यायची गरज नाही. असे बरेचसे प्रश्न घेऊन आज आम्ही इथं आंदोलन करत आहोत. तरी शासन आणि प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे, कुठली दिरंगाई न करता या गोरगरीब मायबाप जनतेला न्याय मिळावा यासाठी आमचे बेमुदत आंदोलन सुरू राहील.
बेमुदत धरणे आंदोलनाच्या अनुषंगाने आंदोलनकर्त्यांनी जे जे मुद्दे उपस्थित केले त्या मुद्द्यांचा आपण पूर्णपणे गांभीर्याने विचार करतोय.
आणि जसं त्यांनी मागणी केली की आपल्या गावामध्ये जातीच्या दाखल्यांचा कॅम्प हवा, रेशन कार्डचा कॅम्प हवा, तर या दोन्ही गोष्टीचं आम्ही नियोजन करतोय आणि एकत्रित बसून हे नियोजन जेणेकरून जास्तीत जास्त जनतेला त्याचा लाभ होईल आणि कुठल्याही त्रुटी पूर्तता राहून ते प्रकरण पेंडिंग न राहता कॅम्पच्या मोडमध्येच ते सॉल्व्ह होईल. तर मी सर्वांना या आपल्या माध्यमातून निवेदन करतो की आपण आपलं हे आंदोलन मागे घ्यावं आणि प्रशासनाला साथ देऊन आपण तुमचे प्रश्न नक्कीच मार्गी लावू. धन्यवाद.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अनिल धामणे. लोकनायक न्यूज.